नमस्कार मित्रांनो, तर काही दिवसांपूर्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी घोषणा केली होती की प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत नवीन पंचवीस लाख नागरिकांना गॅस कनेक्शन दिलं जाणार. पण काही दिवसांपासून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनाची जी वेबसाईट आहे आणि वेबसाईटमध्ये Apply for new Ujjwala P M U Y connection option आहे, त्यावर जेव्हा आपण क्लिक करत होतो तेव्हा ती वेबसाईट अंडर मेंटेनन्स असं दाखवत होतं. पण आता ही वेबसाईट चालू झाली आहे. तर आता तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करू शकता. तर तुम्हाला इथे Click here to apply for new P M U Y कनेक्शनवर click करायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता, ही वेबसाईट ओपन झाली आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असे ऑप्शन आले आहेत. तर इथे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे. तर इथे तुम्हाला जो क्या गॅस कनेक्शन हवा आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तर इथे तुमच्या पुढे तीन पर्याय मिळा तुम्हाला तीन गॅसमधून सिलेक्ट करा, या तीन गॅस कन कनेक्शनमधून सिलेक्ट करायचं आहे जो हवा आहे ते, इंडेन, एच पी आणि भारत गॅस. पण अप्लाय करण्याआधी जर तुम्हाला या योजनेच्या अटी आणि पात्रता माहिती नसतील तर त्याचाही व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर इथे तुम्हाला जो गॅस कनेक्शन हवा आहे त्यापुढे क्लिक here to अप्लायवर क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला कस्टमर लॉग इन हे पेज ओपन झालं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला जर तुम्ही नवीन महिलेसाठी नवीन गॅस कनेक्शनसाठी अप्लाय करत आहात तर तुम्हाला पहिल्यांदा तर इथे रजिस्टर नाऊ ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे फर्स्ट नेम, तुमचं फर्स्ट नेम, नंतर लास्ट नेम म्हणजे sir name, mobile number, email टाकून रिकॅपच्यावर क्लिक करून प्रोसीड केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाईल. तो ओ टी पी इथे तुम्हाला टाकायचा आहे. तुम्हाला तिथे तुमचा ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला पुढे तुमचा पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे व इथे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर किंवा ईमेल टाकून कंटिन्यू बटनावर क्लिक करून केल्यानंतर पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचे किंवा तुमच्या मोबाईल नंबरवर ओ टी पी जाईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला इथे लॉग इन करून घ्यायचे किंवा तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन कराल तेव्हाच ॲटोमॅटिक तुमचं लॉग इन होऊन जाईल. नंतर तुमच्यासमोर एक ॲप्लिकेशन फॉर्म येईल, तर तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे. तर तिथे तुम्हाला पहिल्यांदा अर्जदाराचे नाव टाकायचं आहे, म्हणजे ज्या महिलेच्या नावाने तुम्ही पी एम यू वायसाठी अप्लाय करणार आहात त्या महिलेचे पूर्ण नाव तिथे टाकून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचा पत्ता टाकून घ्यायचा आहे संपूर्ण. नंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकून घ्यायचा आहे, आधार कार्ड नंबर. नंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. नंतर रेशन कार्ड क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि नंतर बी पी एल कार्ड तपशील जर लागू असेल तर, म्हणत असेल तर, नसेल तर राहू द्या.
नंतर तिथे तुम्हाला डॉ डॉक्युमेंट अपलोड करायचा ऑप्शन दिसेल, तर तिथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचं आहेत. तर तिथे तर तिथे तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड त्या महिलेचं किंवा बी पी एल कार्ड, नंतर ओळखपत्र जर मागितलं असेल तर, नसेल तर राहू द्या, आणि पत्त्याचा पुरावा आणि अर्जदाराचा फोटो हा अपलोड करून घ्यायचा आहे. तर असे हे तुम्हाला डॉक्युमेंट्स तिथे अपलोड करून घ्यायचे आहेत आणि हे documents J P G, J P E G किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहेत. पण अर्जदाराचा जो फोटो आहे तो तुम्हाला जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमध्येच अपलोड करता येईल. तर तुम्हाला वेबसाईटवर अप्लाय करण्यासाठी जाण्याआधीच हे सर्व डॉक्युमेंट्स तयार करून ठेवायचे आहेत. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की सर्व डॉक्युमेंट्सची साईज जी आहे ती दीडशे के बीपर्यंतच ठेवायची आहे, त्यापेक्षा जास्तचे डॉक्युमेंट्स अपलोड होणार नाहीत. आणि अर्जदाराचा जो फोटो आहे त्याची साईज तुम्हाला पन्नास के बीपर्यंतच ठेवायची आहे. जर फाईल्स खूप मोठ्या असतील तर कंप्रेस इमेज किंवा पी डी एफ कंप्रेसर या वेबसाईट्सवर जाऊन क्रोममधून किंवा गुगलवर तुम्ही फाईल्सचा आकार कमी करू शकता आणि त्या फाईल्सचे नाव तुम्हाला इंग्रजीत ठेवायचं आहे, उगं लहान अक्षरात. जसं आधार कार्डचा पी डी एफ असेल तर त्याचं रिनेम करायचं आहे आधार टाकून. आणि फाईल्स अपलोड करताना वेबसाईटवर तिथे नेटवर्क स्थिर ठेवायचे, बरोबर नेटवर्क ठेवायचे, जेणेकरून फाईल्स बरोबर अपलोड होतील. नंतर डॉक्युमेंट्स अपलोड केल्यानंतर सर्व माहिती तुम्हाला एकदा तपासून घ्यायची आहे, बरोबर आहे का चेक करा आणि सबमिट बटनावर खाली क्लिक करा. अर्ज सबमिट झाल्यावर तुम्हाला ॲप्लिकेशन रेफरन्स नंबर मिळेल, तो नंबर तुम्हाला जपून ठेवायचा आहे. तो रेफरन्स नंबर नंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थि-, अर्जाची स्थिती पाहण्यासाठी लागेल. तो रेफरन्स नंबर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून किंवा तिथे सेव्ह करून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करू शकता, अप्लाय करू शकता. तर असेच माहितीचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.